बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याकांवर होत असलेल्या हिंसाचाराचा निषेध करण्यासाठी आज धुळे बंदची हाक देण्यात आली होती. या बंदच्या हाकेला धुळ्यातील साक्री आणि शिंदखेडा तालुक्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला. साक्री तालुक्यातील पिंपळनेर, निजामपूर, दहिवेल यांसह विविध ठिकाणी सकाळपासूनच या बंदला व्यापाऱ्यांकडून स्वयंस्फूर्तीनं उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यात आल्याचं बघायला मिळालं.
वंदे बांगलादेशात हिंदूंवरती जो अत्याचार झालेला आहे, आपल्या हिंदूंच्या महिलांवरती, मंदिरांवरती जो आघात या समाजाने केलेला आहे, त्या बांगलादेशी समाजाचा साक्री व्यापारी असोसिएशन, साक्री पत्रकार संघ, सगळे राजकीय पक्ष तसेच पूर्ण हिंदू समाज, बीजेपी जैन प्रकोष्ठ यांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. या शांततेच्या निषेध मोर्चामध्ये काहींनी जो गालबोट लावलेला आहे, काल काही घटना घडलेल्या आहेत, त्याचाही आम्ही जाहीरपणे निषेध करीत आहोत. सगळ्या व्यापारी बंधूंना विनंती आहे, संध्याकाळी सात वाजेपर्यंत कम्प्लिटली आपले प्रतिष्ठान बंद राहतील. सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि इथून जाताना जसं शैलेश भाऊंनी सांगितलं, शांततेने सगळ्यांनी जायचं आहे. कुठेही घोषणाबाजी करायची नाही, हुल्लडबाजी करायची नाही आहे.
मूक मोर्चा काढण्यात आला. जे बांगलादेशामध्ये जे हिंदू राहतात, या हिंदूंच्या घरांवर, हिंदूंच्या मुलींवर, त्या ठिकाणी असलेल्या इस्कॉनचं मंदिर, हिंदूंच्या संतांवर, त्या ठिकाणी बांगलादेशातील जे कोणी मुस्लिम धर्मीय आहे त्यांनी आपल्या हिंदूंवर अनेक प्रकारचे त्या ठिकाणी अत्याचार करत आहे. ज्या ठिकाणी हिंदूंचे घरं आहे त्यांचे घरं तोडले जात आहे. माझ्या हिंदूच्या माय भगिनीवर अत्याचार केला जातो आहे. म्हणून आज सबंध धुळे जिल्ह्यामध्ये आणि सबंध देशामध्ये आणि आज साक्री तालुक्यामध्ये आणि साक्री शहरामध्ये सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सर्व व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गोरगरीब सर्व या ठिकाणी सगळ्यांनी मिळून सकल हिंदू समाजातर्फे साक्री शहर बंद आहे. आणि आज जरी आम्ही आता निवेदन देऊ तरी सुद्धा साक्री शहर आज पूर्णपणे संध्याकाळी सात वाजेपर्यंत पूर्णपणे कडकडीत बंद असेल. आमचे जे प्रतिनिधी आहेत समाजाचे सर्व सर्वांनी व्यापारींनी सगळ्यांना आम्ही विनंती केलेली आहे. आणि आज आम्ही तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देतो आहे की येणाऱ्या काळात बांगलादेशातील हिंदूंवरचा अत्याचार थांबवला नाही तर साक्री तालुका आणि आम्ही सगळे मिळून याच्यापेक्षा तीव्र निषेध करू, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बांगलादेशमध्ये जे काही घडतंय आणि त्याच्यामध्ये हिंदूंना जे लक्ष्य केलं जात आहे त्याच्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये चिंतेचं वातावरण आहे. लोकांच्या मनामध्ये याबद्दल संताप आहे. आमची संपूर्ण सुरक्षा यंत्रणेला, सरकारला, सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनाही विनंती आहे की जर तिथल्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांचं समर्थन करण्यासाठी या देशात जर कोणी बांगलादेशचे, पॅलेस्टाईनचे झेंडे फडकवणार असेल तर त्यांना शासन होणार आहे किंवा नाही. आज ज्या घटना घडत आहेत त्याच्यामध्ये देशभरामध्ये अनेक राज्यांमधल्या गाव कसब्यांमधून हजारोंच्या संख्येने हिंदू समुदायाचेच नाही तर संपूर्ण राष्ट्रप्रेमी नागरिक जे आहे ते एकत्र येऊन याचा निषेध नोंदवत आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे सरकारला, तिथल्या तर हिंदूंचं संरक्षण कराच, पण ज्या कट्टरवादी इस्लामिक विचारांची पाठराखण करणारे लोक या देशामध्ये वाढत आहेत त्यांचासुद्धा बंदोबस्त सरकारने आणि सुरक्षा एजन्सीजनी करावा, अन्यथा संपूर्ण हिंदू समाजाला आणि राष्ट्रप्रेमी नागरिकांना त्यांचा बंदोबस्त करावा लागेल आणि मग जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला संपूर्णतः सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल याची आपण नोंद घ्यावी.
दुसरीकडे शिंदखेडा तालुक्यात देखील पुकारण्यात आलेल्या बंदच्या हाकेला प्रतिसाद देत सकल हिंदूंच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी घोषणाबाजी करत सकल हिंदू धर्मियांच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. तर निजामपूर आणि दहिवेल या दोनही ठिकाणी मूकमोर्चा काढण्यात आला होता. यावेळी देखील प्रशासनाला निवेदन देत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
या सर्व बांगलादेशात अत्याचार करतायत. हा म पुरुषांच्या हत्या करण्यात येत आहेत, महिलांची अब्रू अब्रू लुटली जात आहे, महिलांवर बलात्कार होत आहेत, अत्याचार होत आहेत. त्यामुळे आपल्या देशात त्यासाठी जो काही निषेध व्यक्त होत आहे, कारण आपल्या देशात सुद्धा तेथील आपले ते बांधवच, आपले ते हिंदू बांधवच आहेत. त्यासाठी आजची ही परिस्थिती तिथं निर्माण झाली, ही भारतात पण निर्माण होऊ शकते. त्यासाठी आपण संघटित राहावे, एकत्रित राहावे, एक आपली जूट राहावे, कारण पुढे काय घडेल याचं काही सांगता येत नाही. त्यासाठी आपण हा निषेध मोर्चा मोर्चा काढलेला आहे आणि यात सर्व पक्षीय मोर्चा आणि सर्व जन समुदायाचा, सर्व जाती जातभेद न करता सर्वांचा हा मोर्चा झालेला आहे. त्यात सर्वांनी कुठलंही गालबोट लागू दिली नाही, शांततेत मोर्चा पार पार पाडला. इतकं बोलून माझे दोन शब्द संपव संपवतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हिंदवी स्वराज्य संस्थापक कुलछत्रपती शिवाजी महाराज, वीर महाराणा प्रताप, धर्मवीर शंभूराजे, प्रथम त्यांना अभिवादन करून विषयावर येतो. बांगलादेशामध्ये जे अखंडितपणे हिंदू समाजावर, दलित बांधवावर आणि इतर या सर्व लोकांवर जे झालेला निर्घृणपणे अत्याचार, निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, या बांगलादेशामध्ये या हत्या विषयावर पूर्ण देशाभर आक्रोश आहे. या हिंदू हिंदू धर्मावरती आणि हिंदू समाजावरती खूप मोठा आघात आहे. ज्या हजारो वर्षापूर्वी जे जे मोगल राजामध्ये झालं होतं ते देखील आपल्या समोर होत आहे. हे आपल्याला कानावरती आलं, मीडियाच्या माध्यमातून देखील आलं. मानवी जीवनामध्ये इतकं निर्घृण हत्या, निर्घृण वागणूकता कदाचित मानवजाती विचार सुद्धा करू शकत नाही. इतकी भयंकर परिस्थिती आपल्या माता भगिनींना झाली होती. मित्रांनो, अंगाला काटे फुटतात अशी ती मीडियामध्ये आणि अशा त्या मीडियाच्या माध्यमातून अशा त्या घटना आपल्या डोळ्यासमोर आल्यात. निष्पाप लोकांवर.
दरम्यान जिल्ह्यामध्ये पुकारण्यात आलेल्या बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त जिल्हाभरात ठेवल्याचं बघायला मिळालं. यामुळे कोणतीही अनुचित घटना जिल्हाभरात घडली नसून अतिशय शांततेच्या मार्गानं हा बंद पार पडलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.